त्रयी सांख्ययोगा पशुपती मतं वैष्णवमिति प्रभिन्ने प्रस्थाने परमिदमदापथ्यमिति च. रुचीनां वैचित्र्याह जुकुटिलनानापथजुषां नृणामेको गम्येत्स्वमसि पयसामर्णविव. त्रयी, वेद, सांख्य, योग, पशुपत, शैव, वैष्णव इत्यादी मार्ग म्हणजे भिन्न भिन्न तत्त्वदर्शनाच्या प्रणाली आहेत आणि प्रत्येकजण आपली प्रणाली श्रेष्ठ व पथ्यकारक आहे असे म्हणतो. पण माणसाच्या रुची, स्वभाव आणि प्रवृत्तीनुसार काहीजण सरळ मार्गाने तर काहीजण वळणावळणाने आपला मार्ग अनुसरतात. तरीही या सर्व वेगवेगळ्या वाटा शेवटी तुझ्याचकडे येऊन मिळतात, जशा सर्व नद्या शेवटी महासागरात मिळतात. हा श्लोक धर्म, तत्त्वज्ञान व साधनेतील वैविध्य स्वीकारूनही त्याचं अंतिम एकत्व अधोरेखित करतो. तो सर्वसमभाव शिकवतो, जिथे प्रत्येक साधना, संप्रदाय किंवा तत्त्वज्ञान त्याच परमसत्याकडे घेऊन जाते. सहनशीलता, परस्पर आदर आणि तात्विक व्यापकतेचा हा एक श्रेष्ठ उदाहरणात्मक श्लोक आहे.